शब्द आमचे कडवट पण सत्याचे साथी. राजकारणाची नाटक इथे उघडून ठेवतो. Sanman Maharashtra नावाने घडामोडी लिहितो.
नमस्कार, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. शेतीच्या कामातून थकले भागलेले शेतकरी भाविक भक्त shravan सरींसोबत भजनात दंग होतात. maval तालुक्यात हे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. maval तालुक्यातील नवलाख उंबरे परिसरात असलेल्या कदमवाडी या ठिकाणी माजी सरपंच व प्रसिद्ध गाडा मालक महेंद्र शेलार यांनी गुरुचरित्र पारायण निमित्त भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस उद्योग प्रदेश उपाध्यक्ष abhijit apte उपस्थित होते, तसेच गावकरी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.